रब्बी हंगामात सध्या विविध पिकांमध्ये कीड रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. याशिवाय तणांचा सुद्धा प्रश्न आहे. ही कामं मजुरांकडून करून घ्यावी लागतात, त्यामुळं पिकाचा उत्पादन खर्च वाढतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं बैलचलित सौर फवारणी यंत्र विकसित केलंय. विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका स्मिता सोलंकी यांनी या यंत्राविषयी दिलेली माहिती पाहूया. बैलचलित सौर फवारणी यंत्र सौर ऊर्जेवर चालतं. लहान आणि मध्यम क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन हे यंत्र तयार केलंय. या यंत्रामुळं मजुरी, वेळ, कष्टाची बचत होते. याशिवाय खर्चात सुद्धा बचत होते. या यंत्राद्वारे सर्व पिकांमध्ये तणनाशक आणि कीडनाशकाची फवारणी करता येते. हे यंत्र सौर ऊर्जेवर चालत असल्यामुळं फवारणीच्या खर्चात बचत होते. या यंत्रावर सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवलेले आहेत. त्याचा फायदा रात्रीच्या वेळी होतो, जेणेकरून रात्री उशिरापर्यंत केली जाणारी शेतीची कामं सहज करता येतात. आता या यंत्राची वैशिष्ट्य काय आहेत? तर या यंत्रामध्ये 12 नोझल दिलेले आहेत. त्यामुळं 8.2 ते 8.5 लिटर प्रति मिनिट या वेगानं कीडनाशकाची किंवा तणनाशकाची फवारणी होते. यंत्राची उंची जमिनीपासून 120 सेंटीमीटर आहे. हे यंत्र एका मजुराकडून चालवता येतं. फवारणी करणारी व्यक्ती नोझलमधून होणाऱ्या फवारणीपासून दूर राहत असल्यामुळं या यंत्राद्वारे फवारणी करताना होणारे धोके टाळले जातात. हे यंत्र सर्व पिकांमध्ये तणनाशक आणि कीडनाशकाच्या फवारणीसाठी उपयुक्त आहे. आता याचे फायदे कोणते आहेत? तर हे यंत्र चालवण्यासाठी एका मजुराची गरज लागते. प्रदूषणरहित फवारणी करता येते. इंधन किंवा इतर ऊर्जेची आवश्यकता नसते. पिकाच्या उंचीनुसार बूमची उंची कमी जास्त करता येते. त्यामुळं पिकाचं नुकसान न करता सहजपणे फवारणी करता येते. पारंपरिक पद्धतीपेक्षा खर्चामध्ये 50% बचत होते. बाकी तुम्हाला आमची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.